युवासेना जिल्हा प्रमुख निखिल ठाकूर यांनी समृद्धी महामार्गावर सिने स्टाईल पाठलाग करून वाचविले पन्नास गायीचे प्राण. एका खाजगी कामानिमित्त समृद्धी महामार्गाने नागपूरकडे जात असताना दुपारी बारा वाजताच्या सुमारास एका ट्रकमध्ये कोंबून पन्नास गायींना कतलीसाठी नेत होते. तेव्हा त्या ट्रकचा त्यांनी सिने स्टाईल पाठलाग केला व त्यांना नागपूरजवळ पकडले आणि पोलिसांच्या ताब्यात दिले. यावेळी उपस्थितांशी संवाद साधत गोहत्या बंदी कायदा मंजूर झालेला असल्यामुळे गोहत्या करणाऱ्याचे करणाऱ्या प्रमाणेच कसा कसाबाला गाई बैल विकणारे सुद्धा दोषी आहेत असे सांगून आपल्या भागड गाई बैलांना न विकता त्यांनी सेवा करण्याचे शेतकरी पशुपालकांना आवाहन केले. यावेळी हिंगणा नागपूर पोलीस स्टेशनमध्ये आधी शिवसैनिक उपस्थित होते. खऱ्या अर्थाने निखिल भैया ठाकूर यांचा बाळासाहेबांचा शिवसैनिक आणि मुख्यमंत्री नामदार एकनाथराव शिंदे यांचा मावळा असल्याचा अभिमान वाटला, असेही त्यांनी बोलून दाखवले.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.